नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी मुलींची 50 नवीन नवीन नावे पाहणार आहोत. सहस्रा, आर्यश्री, तत्सवी, निर्वी, वृत्तिका, विधी, अर्निका, मोक्षा, प्राणवी, कनुप्रिया, स्वस्ती, रुद्राणी, वृंदा, सावी, श्रद्धिका, रितिका, पुण्याई, अभिरा, केशवी, श्रीधा, स्वागता, सावी, निविरा, हृदयशा, विघ्नेशा, रिद्धिता, तत्सवी, धनिका, आद्यश्री, कृत्या, सिद्धिता, धनिष्का, यज्ञिका, त्रिवेदा, त्रिशाना, ज्ञात्री, सर्विका, विहाना, अर्विका, ज्ञानिका, त्रियुगा, सुरुची, ज्ञाना, ज्ञानश्री आणि त्रिशिका. असेच मराठी मुलामुलींच्या नावाचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही या चॅनेलवर पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजे आईवडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर कमेंट करून विचारा. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या आद्य अक्षरापासून मुलाचं किंवा मुलीचं नाव हवे असेल ते सुद्धा कमेंट करून विचारा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.